सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात बिबट्यानं थेट पोल्ट्री फार्ममध्ये प्रवेश करत धुमाकूळ घातलाय. या दरम्यान बिबट्यानं तब्बल सात ते आठ कोंबड्यांचा फडशा पाडलाय. वन विभागाच्या पथकानं तत्परतेने धाव घेत बिबट्याचा सुरक्षितरित्या रेस्क्यू केलाय. इगतपुरी परिसरात काल सकाळी अचानक एक बिबट्या शिकारीच्या शोधात पोल्ट्री फार्ममध्ये शिरला. फार्ममध्ये असलेल्या सात ते आठ कोंबड्या क्षणातच त्याने फस्त केल्या. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू ऑपरेशन राबवत बिबट्याला सुरक्षितरित्या पोल्ट्री फार्ममधून बाहेर काढण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून विशेषतः दिंडोरी परिसरात बिबट्यांचा वावर वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. नाशिकमध्ये मानवी वस्तीजवळ वाढता बिबट्यांचा वावर चिंतेचा विषय बनलाय. पोल्ट्री फार्ममधील या घटनेनंतर नागरिकांनी वन विभागाने तातडीने प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. अश्विनी पुरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.